जनसंपर्क कार्यालय राजकारणाचे नाही तर जनसेवेचे केंद्र, मनसे नेते राजू पाटील. मनसेच्या कस्तुरी देसाई आणि कौस्तुभ देसाई यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. हे जनसंपर्क कार्यालय हे केवळ राजकारणाचे नाही तर जनसेवेचे केंद्र असेल. आम्ही या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या, तक्रारी व स्थानिक विकास कामांबाबत सदैव तत्पर राहू, असे आश्वासन मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी दिले. मनसे महिला सेना शहर अध्यक्षा तथा माजी नगरसेविका कस्तुरी देसाई आणि मनसेचे माजी शहर अध्यक्ष कौस्तुभ देसाई यांच्या रामबाग रोड नंबर चार चिकनघर येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते व माजी आमदार राजू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राजू पाटील यांनी मनसेच्या व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार तथा मनसेचे सरचिटणीस प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, माजी नगरसेवक पवन भोसले, महिला सेनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा उर्मिला तांबे, जिल्हा सचिव वासंती जाधव, उपजिल्हा अध्यक्षा सुनीता शेलार, शहर सचिव माजी नगरसेविका लक्ष्मी बोरकर, शहर सचिव अर्चना चिंदरकर आदी सर्व मनसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला सेना उपस्थित होते. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण शहर अध्यक्ष बाळा परब, विभाग अध्यक्ष रोहित भोईर, महिला सेनेच्या लोकसभा संपर्क अध्यक्षा राजलक्ष्मी अंगारके, गोकुळ पाटील, श्याम मेमाणे आदी शिवसैनिक, युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राजू पाटील यांनी भाजपसह एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली आहे. आमचे मागचे शिलेदार यांच्या कार्यालयाचे उद्घाटन आम्ही सुरू करणार आहोत. त्याची सुरुवात या ठिकाणाहून झालेली आहे. सगळीकडेच मतदार यादीमध्ये घोळ आहे. मी स्वतः कल्याण ग्रामीणमधील दोन पॅनलची चाचणी केली. दिवामधील दोन पॅनलमध्ये सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मत मिळाले आहेत. त्यामध्ये एका माणसाची पाच पाच मतं आहेत. ही लोक खोटेपणा करून सत्तेत आलेले आहेत. यापुढे त्यांचे खोटारडेपण चालू देणार नाही. यासाठी एक तारखेला आम्ही मोर्चा देखील काढणार असल्याचे राजू पाटील यांनी सांगितले. प्रत्येक मतदार यादी तपासून बघा, बोगस मतदार असतील. त्यामुळे तुम्ही निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या किंवा ईव्हीएमवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे याद्या फिल्टर करण्याचं काम करण्याचे आवाहन पाटील यांनी केले.
तुम्ही बघत असाल की निवडणुकीचे वारे वाहत आहेत. आमचे जे काही मागचे शिलेदार होते, जे निवडून आलेले, आमचे कस्तुरीताई असतील किंवा इथे पवन होता, उल्हास भोईर होता, असे काही कार्यालयाचे आम्ही ओपनिंग आता इथे चालू करणार आहोत. त्याचा आज कुठेतरी शुभारंभ झाला आहे. दिवाळी गेली, गणपती, दसरा वगैरे सर्व सण आम्ही त्या सणामध्ये मुद्दाम हे कार्यक्रम ठेवले नव्हते. लोकांना काही याच्यात एवढा इंटरेस्ट नसतो, परंतु पक्षाचं कार्य पुढे घेऊन जायचे, त्यामुळे आता योग्य वेळ आहे आणि आता आम्ही आमची कामं चालू केलेली आहेत. तरीच सगळीकडेच खूप मतदार यादीमध्ये घोळ आहे. मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या कल्याण ग्रामीणमधल्या दिवा विभागातील दोन पॅनलची चाचणी केली, त्याची छाननी केली, तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली. आणि ती एकेका माणसाची पाच पाच मतं आहेत. प्रचंड प्रमाणात घोळ केलेला आहे.
हे लोक खोट करून, खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची अशी खो खोटारडेपणा चालू द्यायचा नाही. त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला मोर्चाही काढलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन कमिशनने आजच सत्तावीस तारखेला एक प्रेस ठेवली आहे. बहुतेक ते काही घोषणाही करतील, आम्हाला माहिती नाही, परंतु एक तारखेला याच्या विरोधात एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे. माझी माझ्या सर्व सहकार्याने विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा. हे बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या की ई व्ही एमवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो.